तुका म्हणे झाला अवगुणांचा थारा, वाढली ही निद्रा आळस बहु. काय सांगावं, गावगाव एवढी अवगुणी जनामलीत एकही थराचा दगड तुम्हाला सापडणार नाही. सगळी पूर्णीचीच दगड आहेत. बहुरंगे भरले जन, अवगुणीच संपन्न. सगळे संपन्न आहेत पण अवगुणांनी. मग कोण कोण अवगुणी? पोरं अवगुणी, बाप अवगुणी, आया अवगुणी. राग मानू नका, माझ्याकडे तुकोबारायाचे उदाहरण आहेत, प्रमाण पण आहेत. मग पोरं अवगुणी, बाप अवगुणी, आया अवगुणी. पोरं लय अवगुणी बघा. मला एका गावी सकाळी दहा ते बारा कीर्तन होतं आणि तिथून लगेच दहाच किलोमीटरवर संध्याकाळी सात ते नऊ कीर्तन होतं. दिवस उन्हाळ्याचे. सकाळचं दहा ते बाराचं कीर्तन केलं, दोन घास खाल्ले, लगेच दुसऱ्या गावी जायला निघालो. त्यांच्या गावी पोचलो. मी माझ्या वाहना दाराबाहेर काढल्या, घरात गेलो. गरम होते म्हणून शर्ट काढून खुंटीला लटकवला आणि त्या घरमालकाशी बोलत बसलो. बोलत बसल्यानंतर त्या घरातल्या एका पोरांनी आम्हाला पाहिलं आणि ते पोरगं निघालं. मला वाटलं चालला असेल कुठं, पण ते तसं गेलं नाही, माझ्याच वाना घालून निघालं. कीर्तनकाराच्याच वाना हाणल्या. मी तर म्हणलं डीपीवरच आकडा टाकला. आकडा कुठं टाकावा आपण डीपीवर? तर तीन काळ बाहेर म्हणू बाय, सकाळ दुपार संध्याकाळ. माझं लक्ष होतं. मी म्हणलं अरे अरे अरे, तोपर्यंत तो पुढे गेला. मी त्या घरमालकाला विचारलं, का हो काका, हे काय तुमचंच पोरग आहे काय, माझ्याच वाना घालून निघाले? त्या काकांनी पाहिलं, म्हणले नाही नाही नाही, हा आमच्या कंपनीचा मालच नाही. मग मी विचारलं, तुमचं पोरग कुठे? ते काका म्हणले आमचं पोरग? म्हणले ते बघा तुमच्या शर्टाच्या खिशातलं कीर्तनाचं पाकिट काढतंय. काय गुणी पोरं जन्मलीत, खरंच मानलं पाहिजे. धन्य माता पिता तयाची या विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
पोरं अवगुणी. आम्ही दोन चार वारकरी एका घरामध्ये जेवायला गेलो. जे आम्ही दोन चार वारकरी एका घरामध्ये जेवायला गेलो. जेवायला गेल्यानंतर त्या घरातल्या पोराने आम्हाला पाहिलं, आमच्या जवळ येऊन बसलं.
पाहुणे पाहिलं की पोरांना लई अवसान येतं. ते पोरग आमच्या जवळ आलं आणि म्हणायचं, महाराज घोडा, महाराज घोडा. मी म्हटलं, घोडा म्हणा नका, पण महाराज घोडा असं का म्हणतोय? आम्हाला घोड्यात जमा केला का काय? तेवढ्यात त्याची आई आतून आली आणि त्याला दोन कानाखाली ठेवून दिल्या. म्हणली, बावळ्या, तुला घोड्यातला आणि गाढवातला फरक कसा कळत नाही? मी म्हटलं, आता काय करावं? त्याचीच आई ना काहीतरी ती, त्याचीच आई. यथा यक्षस्य तथा बलिः. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
पोरं अवगुणी, बाप अवगुणी, बाप काय लय गुणाचीत काय. एका पेरूच्या बागात एक मुलगा पेरू चोरत होता आणि पेरू चोरत असताना त्या पेरूच्या बागेच्या मालकाने त्याला पाहिलं. तिथं गेला, त्या मुलाला खाल कानाला धरलं, खाली वडलं आणि दोन ठेवून दिला. म्हणला, बावळ्या, पेरू चोरतो, कालांतराने तू लोकांची घरं फोडशील. म्हटला, चल तुझ्या घरी, तुझ्या बापाकडं. ते पोरग म्हणलं, तुम्ही मला माझ्या घरी नेऊच नका, माझा बाप तुम्हाला माझ्या घरी सापडणारच नाही. मग त्या माणसानं विचारलं, कुठे आहे तुझा बाप, वारीला गेला का? ते पोरग म्हणलं, बाप जर वारीला जात असता तर मी इथं आलो असतो का? मग त्या माणसानं विचारलं, कुठं आहे तुझा बाप? ते पोरग म्हणलं, माझा बाप? म्हणलं, ते बघा पलीकडल्या झाडावर ते बी पेरू तोडतोय. कारणाचेच गुण कार्यात आलेत. मग पोरं अवगुणी, बाप अवगुणी, आया अवगुणी, बाया काय लय गुणाच्यात काय. राग मानू नका, मी तुमच्या मुलासारखा आहे, पण तुम्ही राहा एक पाऊल पुढे. एबीपी माझा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
पोरं अवगुणी, बाप अवगुणी, आया अवगुणी. एक नवीन लग्न झालेलं जोडपं हिरो होंडा गाडीवर फिरायला निघालं. हिरो पुढं आणि होंडा माग. फिरायला निघाल्यानंतर अचानक त्यांच्या गाडी समोरून एक गाढव जायला लागलं. आता होंडानी पण शांत बसावं ना. होंडा मालकाला म्हणती, वैव तुमच्या पाहुण्याला राम राम घाला की. आता गडी तुमच्याच गावचा, सब शेरी आणि एक संगमनेरी, सब शेरी आणि एक संगमनेरी. गडी लय हुशार होता. म्हणला, मी माझ्या सासऱ्याला राम राम घालीत नसतोय. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल
असा अवगुणांचा थारा जर आपण पाहत बसलो तर मी एवढ्यावर कीर्तन संपवील. पण तुम्ही इतका मोठा सप्ताह करताय, बुवा तर एवढे आणलेत, हे दृष्टांत सांगायला आणलेले नाही. तुका म्हणे झाला अवगुणांचा थारा, गुणी माणूस तुम्हाला लवकर सापडणार नाही, दुर्मिळ. विठ्ठल
विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
गुणी माणसं तुम्हाला सापडणारच नाही. असं नामदेव महाराज का म्हणलेत? सोनय पण देवानं तिथं एक अवगुण ठेवलाय. काय? सोन्याला सुगंध नाही, वास नाही. सुवर्ण आणि परिमल हे दुर्लभजी दातारा, हिरा आणि कोमल. हिरा आहे पण तो टणक आहे, कोमल नाही. हिरा आणि कोमल हे दुर्लभजी दातारा, योगी आणि निर्मळ. योगी आहे पण तो निर्मळ राहत नाही. त्याची नख बघा, त्या नखांच्या गुंडाळ्या झालेल्या असतात, केसांच्या जटांची जटाळं झालेली असतात, अंगावर माशा बसलेल्या असतात. योगी आणि निर्मळ हे दुर्लभजी दातारा, सुवर्ण आणि परिमल, हिरा आणि कोमल, योगी आणि निर्मळ. किती उदाहरणं झाली? तीन. मोजत चला. देव जरी बोलता, देव आहे पण तो निर्गुण देव, तो स्वतःही बोलत नाही आणि दुसऱ्यालाही बोलू देत नाही. बोले ना बोलू देईना. गज जरी दुबता, हत्ती फार मोठा आहे पण तो दूध देत नाही. हत्ती जर दूध देत असता तर प्रत्येकानं दूध डेरीच काढली असती. गज जरी दुबता हे दुर्लभजी दातारा, कल्पतरू चालता. कल्पतरू आहे पण तो गावोगावी जाऊन लोकांच्या कल्पना पूर्ण करत नाही. कल्पतरू चालता हे दुर्लभजी दातारा, धनवंत आणि दयाळू. फार पैशावाला आहे पण सप्त्याची पावती फाडायची म्हटल्यावर त्याच्या हाताला लकवा झालाच बघा. धनवंत आणि दयाळू हे दुर्लभजी दातारा, अग्नी आणि शीतळू. अग्नी कधी थंड नसतोय, देवाने एक ना एक तरी अवगुण ठेवलाच आहे. सुंदर आणि पतिव्रता, याचा अर्थ मी सांगणार नाही, इंदुरीकर महाराज सांगतील तुम्हाला.
अवधान होय श्रोता, श्रोता ध्यान देऊन ऐकल आणि पुराणिक तरी ज्ञाता कीर्तनकाराला अक्कल असल, हे दुर्लभ जे दातारा विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
ऐसा संपन्न सर्व गुणी केवी पाविजे शारंगपाणी. विष्णुदास नाम करी विणवणी मुक्तिचरणी त्याच्या. पहा तुम्ही, देवानं एक ना एक तरी अवगुण ठेवलाच आहे. मग गुणवत्ता कोणाच्या वाट्याला आली? गुणवत्ता देवाच्या आणि गुणवत्ता संतांच्या वाट्याला आली. तुझी या पार नाही कुणा, तुझी या पार नाही कुणा, माझी अल्पमती नारायणा, माझी अल्पमती नारायणा. तुझी या पार नाही कुणा, माझी अल्पमती नारायणा, भवतारकासी सुजाना एक विज्ञापना पायापाशी. तुकोबाराय, भगवंताच्या गुणाचा तपशील काही मी काढू शकत नाही. भगवंताच्या गुणाचा तपशील काढण्याकरिता पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली आणि कल्पतरूची लेखणी केली व सरस्वती माता सर्व काय जरी लिहायला बसली ना तरी भगवंताच्या गुणाचा तपशील काही निघणार नाही. तुका म्हणे माही पत्र सिंधू न पुरे साई, पत्र सिंधू न पुरे साई.
तुका म्हणे माई बुडाले ते हा गोड बुडाले पाये तुका म्हणे माई गोड बुडाले नाही, गोड बुडाले.
सिंधून पुढे जाये, पत्र सिंधून पुढे जाये.
तुका म्हणे महिपत्र सिंधू न पुरेशाई. गुणवत्ता वाट्याला आली देवाच्या, अवगुण वाट्याला आले जीवाच्या, गुणवत्ता वाट्याला आली देवाच्या. खाली राहता राहिले संत, संत सुद्धा गुणांनी संपन्न आहेत. याची गुणी संपन्न, याची गुणी
याचे गुणी संपन्न, याचे
संपन्न याचे गुण संपन्न याचे गुण.
मोकळे मन रसाळवाणी याची म
संतांकडे गुण आहेत, गुणसागर आहेत संत. पण त्यापैकी आजच्या चिंतनात आपल्याला एकाचाच विचार करायचा आहे, क्षमा. क्षमेच्या दोन बाजू संतांच्या जीवनामध्ये चालत असतात. एक, ते क्षमा करीतात, दोन, ते क्षमा मागतात. संतांनी जर ठरवलं एखाद्या दुर्जनाचा दांडा मुडपा करायचा तरी ते तरी ते करू शकतात, कारण ईडी खात्याची ते प्रमुख अधिकारी आहेत. ते कुणाचाही दांडा मुडपा करू शकतात. पण तुम्ही आले ना आमच्या पक्षात, तुमचं ईडी कार्यालय बंद झालं. सांगायचा भाव असाच आहे. तुकोबारायाची कुरापत काढणारी मोठी मोठी माणसं होती. पारगावचे सालोमालो, चिंचवडचे चिंतामणी देव, चिंचवडचीच एक आसामी होती मंबाजी बुवा, वाघोलीचे रामेश्वर भट्ट, या चौघांनीही तुकोबारायांची कुरापत काढली. पण तुकोबारायांनी या चौघांनाही क्षमा केली. क्षमा करीतात. मुळातच चिंचवडचे मंबाजी बाबा होते. मंबाजी बाबा महापुरुष पाही, चिंचवडी होता दिवस काही. ते चिंचवडचे राहणारे होते आणि चिंचवडमध्ये एक मोठा प्रश्न होता, चिंतामणी देव. याचं वर्णन चिंतामणी देवाशी करतात. मंबाजी बुवा म्हणतात, आपण या त्या चिंचवड गावामध्ये फार पाय पसरण्याचा प्रयत्न केला, पण आपले पाय काय इथे पसरेना. आता आपणच अंथरून गुंडाळा आणि दुसरीकडे बिस्तारा टाका. म्हणले कुठं टाका? जाऊ देहूला. म्हटले तुकोबाराय, तुकोबारायने येड्यात काढू हो आपण, अशा भावनेनं ते देहूला आले. महाराज तुम्ही पक्ष काढला ना कार्यकर्ते हजरच असतात, तसंच दुकान मांडलं ना गिराईक हजरच असतं.
म्हणून त्यांनी तिथं दुकान मांडलं. दुकान मांडल्यानंतर काही तंबाखू चोळे, बिड्या फुके, गांजा वडे हे त्यांच्याकडे यायलाच लागले. पण काहीही केलं तरी ते तुकोबाराय होते ना. तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी सात टाळकरी हे ब्राह्मण समाजाचे टाळकरी होते. ते तुको तुकोबारायांच्या कीर्तनात टाळ वाजवायचे. अशी तुकोबारायांची प्रतिष्ठा वाढली. थोडा मग मंबाजीला द्वेष निर्माण झाला. तुकयाची प्रतिष्ठा वाढता तेथ त्याचे मनी द्वेष उपजता. म्हणे एका मियान्या दोन सूर्या निश्चित सामवत कैशा परी. एका मियानेमध्ये दोन तलवारी बसू शकत नाही. तसंच देहू गावात एक तर तुकोबाराय राहतील, नाहीतर मंबाजी बुवा तरी राहील. अशा भावनेनं ते रोज यायचे तुकोबारायांच्या कीर्तनाला. कीर्तन ऐकायला येत नव्हते. तुकोबारायांचा कुठला असा वीक पॉइंट दिसतोय त्यावरच मुद्दा ठेवून तुकोबारायांचा प्रश्न कमी करायचा. अशा भावनेनं ते तुकोबारायांच्या कीर्तनाला यायचे. तेव्हापासून मी पुढे बसणाऱ्या श्रोत्यांपासून जरा सावधच राहतो. बरं झालं तुम्ही जरा बाजूला बाजूला बसलेत. आणि प्रसंग असा झाला की त्या पांडुरंगाच्या मंदिरामाग मंबाजी बुवाने त्याचा मठ बांधला होता आणि त्या मठाची हद्द बाण लोटीत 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 पांडुरंगाच्या मंदिरापाशी आणली. आणि ते पांडुरंगाचं मंदिर विश्वंभर बाबांनी बांधलं होतं. आणि दर एकादशीला या भागातली त्या भागातली लोक देहूवारीला यायची. हवेली परगाना, भोर परगाना, मुळशी परगाना, मावळ परगाना या परगाण्यातली माणसं देहूवारीला यायची. शुद्ध वारी ही देहूची असते आणि वद्यवारी ही आळंदीची असते. शुद्ध वारी ही देवाची असते आणि वद्यवारी ही संतांची असते. विठ्ठल.
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आ विठ्ठल विठ्ठल.
आणि त्या मंदिराला प्रदक्षिणा होती आणि प्रदक्षिणेच्या वाटेवर काट्या रविल्या मंबाजीने, मंबाजी बुवानी काट्या रवल्या होत्या. सकाळ झाली, वारकरी यायला सुरुवात झाली. वारकऱ्यांनी इंद्रायणीच्या तीरावर स्नान केलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि प्रदक्षिणा घालायच्या वेळेस वारकऱ्यांनी पाहिलं की मंबाजी बुवाने तर काट्या रवल्यात. सगळे वारकरी तुकोबारायांजवळ आले. तुकोबाराय, मंबाजी बुवाने तर काट्या रवल्यात. तुकोबाराय म्हणले, आपण जर त्यांना काही बोललो तर त्यांनाही वाईट वाटेल. आजच्या दिवशी आपणच त्या काट्या उपटून बाजूला ठेवू. तुकोबाराय त्या काट्या उपटून बाजूला ठेवायला गेले, तितक्यात मंबाजी बुवा आला. मंबाजी बुवा तर दात खाऊनच आला आणि तुकोबारायाला अपशब्द बोलू लागला. तुकोबारायाला एवढं कडक बोलले, आणि नेमकं त्याच दिवशी जिजाबाईच्या हातातून म्हैस सुटली. त्या म्हशीने जिजाबाईच्या हाताला हिसका मारला आणि म्हैस थेट मंबाजी बुवाच्या रानात गेली आणि तिथली काही फुलं झाडं खाल्ली. आणि मंबाजी बुवालाही तेच लागत होतं. तुकोबाराय ती म्हैस आवळायला वडायला निघाले आणि तिथं मंबाजी बुवा आला आणि तिथं जी काठी पडली होती त्या काठीने तुकोबारायला सपासप सपासप मारू लागला. काठीने नाही बरं का, काठीने तुकोबारायला सपासप मारलं. एक काठी पिंज होणी जाती, तव सत्वर घेती दुसरी हाती. एक काठी पिंज झाली की दुसरी काठी, अशा चोवीस पंचवीस काठ्या तुकोबारायांच्या अंगावर मोडल्या. पण तुकोबाराय मंबाजी बुवाला काहीही बोलले नाहीत. तुकोबाराय क्षमा नावाच्या परीक्षेत तुकोबाराय एकशे एक टक्का एकशे एक टक्का मार्क मिळवला. तुकोबारायांनी ठरवलं असतं तर मंबाजी बुवाला मारलं.
दळे.